नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता कधी येणार या संदर्भात भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून सध्या कमेंट येत आहे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्हॉट्सअपवरती सुद्धा मेसेज येत आहेत की सातवा हप्ता कधी येणार आहेत, कारण की भरपूर दिवसापासून आता शेतकरी प्रतीक्षेत आहे की सातवा हप्ता हा नमोचा कधी येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्यवस्थित माहिती समजून घ्या. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सातवा हप्ता वितरित करण्यासाठी प्रक्रिया जी असते ती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी जे महाराष्ट्रामधले शेतकरी पात्र होते त्यांना ब्याण्णव लाख एक्याण्णव हजार शेतकरी हे पात्र होते. त्यांचा डाटा आता केंद्र सरकारकडून कृषी विभागाकडे पाठवण्यात आला आहे. आता जे लाभार्थी पी एम किसान योजनेसाठी पात्र होते महाराष्ट्रामधून त्यांची संख्या ब्याण्णव लाख एक्याण्णव हजार एवढी होती. त्यांच्या खात्यामध्ये एकोणीसशे तीस रुपये वितरित करण्यात आलेले आहे. आता हे लाभार्थी पी एम किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र आहेत, तेच पात्र जे शेतकरी आहेत तेच आता नमो योजनेसाठी शेतकरी पात्र असणार आहेत. म्हणजे समजून घ्या, पी एम किसान योजनेसाठी जे शेतकरी पात्र होते आता तेच शेतकरी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असणार आहेत. आता फक्त निधीची प्रतीक्षा राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विभागाकडे आला की सातवा हप्ता वितरित करण्यासाठी, तर लवकरात लवकर सातवा हप्ता या ठिकाणी वितरित होईल. राज्य सरकारच्या माध्यमातून निधी मंजूर झाल्यानंतर एक शासन निर्णय येईल आणि शासन निर्णय जेव्हा येईल तेव्हा निधी लगेचच वितरित करण्यात येणार आहे. आणि शासन निर्णय जेव्हा निघेल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपण अपडेट देणार आहोत. यापूर्वीसुद्धा आपण योग्य ती अप अपडेट चॅनलवरती सर्वप्रथम दिलेली आहे. त्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा तर अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. व्हिडिओला नक्की शेअर करा, जेणेकरून नमो शेतकरी योजनेविषयी तुमच्या मित्रांना याची माहिती कळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद.